जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यामधील वालसा खालसा येथे मनोज जरांगे पाटील यांची संवाद सभा पार पडली यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आंदोलकांसोबत संवाद साधून त्यांना मार्गदर्शनही केलंय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाची फसवणूक केली असून न टिकणारं दहा टक्के आरक्षण आम्हाला दिलंय असं म्हणत जरांगे यांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर निशाणा साधलाय राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे मराठा आंदोलकांवर खोटे गुन्हे दाखल करून त्यांच्यावर कारवाई करतायत त्यांना आम्ही येत्या काळात याचं उत्तर देऊ असं देखील जरांगी पाटील यावेळी म्हणालाय किती रचू द्या आणि षडयंत्र कधीच टिकले नाही फक्त आपल्यात निष्ठा असली पाहिजे आणि आपल्या रक्तात गद्दारी नसली पाहिजे समाजाला न्याय मिळतो मध्ये नाही आणि मी माझ्या समाजासाठी माझ्या रक्तात कधीच गद्दारी येऊ दिली नाही आज सलग सहा महिन्यापासून हा संघर्ष सुरू आहे एकही माणूस आणखी पाठीमागाटला नाही राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या करोडच्या संख्येनं मराठा समाज न्यायासाठी एकत्र आला आणि ज्या समाजानं माझ्यावर विश्वास टाकला त्या समाजाचा विश्वास मी इंचभरही ढळू दिला नाही ज्यावेळेस त्यांनी मला मुलगा म्हणून स्वीकारलं त्या दिवसापासून मी या मायबापाची कधीच मान खाली होईल असं एकही पाऊल आत्तापर्यंत उचललं नाही सरकारने मला खूप अडचण आणण्याचा प्रयत्न केला तुम्ही सुद्धा ते बघताय परंतु सर सगळ्यांच <प्थाँगा> सरकार असो किंवा विरोधी पक्ष असो सगळ्याला अंगार घेण्याचं काम मी केलं त्यांचं शत्रुत्व सुद्धा स्वीकारलं पण मराठ्यांशी गद्दारी केली सहा महिन्यापासून हा संघर्ष सुरू आहे सरकारने सांगायचा आज देतो उद्या देतो आणि द्यायचं नाही मराठा समाज या उन्हात का चालतोय जर खरी त्यांना मनाची जरी थोडी लाज असली आणि तुम्ही खरंच कायद्याला जर मानत असाल तर या लोकांच्या जरा भावना समजून घ्या थोडी तरी जाणीव तुम्हाला असू द्या की हे लेकरं घेऊन उन्हात लोक काय एकत्र यायला लागलेत सत्ता हातात आली म्हणूनच ते गुंडगिरी करायची नाही किंवा के खोट्या केसेस करून मराठी गुतवायचे नाही सत्ता देणारे पण हेच मराठी पंच्याहत्तर वर्षात मराठ्यांनी एकच मागणी केली त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही सत्तेचा दुरुपयोग दुरुपयोग करायला लागला इथं राजकारणाचा काय समान नाही इथं भाजपचा मराठा सुद्धा आरक्षण घेणार आहे राष्ट्रवादीचा शिवसेनेचा काँग्रेसचा सगळे मराठे आरक्षण घेणार आहे फक्त जातीचा प्रश्न आहे मागचं गप्ब नीट मागणी घ्यायचा इथं उन्हात बसलेत म्हणजे स्वतःचे लेकराचे मुर्दे पडायला लागलेत बस म्हणून बसले तुमचे मस्ती ऐकायला नाही वाहिली तिथं लोक किंवा आम्ही पण उभ्या जातीचा वाट झाला आता तरी मराठीचे लोक शेवट